Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. Sai Motors and Auto Consulting, जुन्या गाड्यांचा विश्वास, नव्या स्वप्नांची सवारी. सोलापुरातील साई मोटर्स हे एकमेव विश्वसनीय ठिकाण, जिथे जुन्या वाहनांची खरेदी विक्री होते अगदी विश्वासाने आणि पारदर्शकतेने. अशोक लेलँड दोस्त, छोटा हत्ती, महिंद्रा जितो एकतीस अठरा, अशोक लेलँड आयशर दहा एकोणसाठ, बोलेरो कॅम्पर, बडा दोस्त, बोलेरो पिकअप, टाटा इंट्रा तसेच सर्व कंपन्यांचे कार, जड वाहने आणि बरेच काही. साई मोटर्सची वैशिष्ट्ये: शंभर टक्के विश्वासू डील्स, फसवणूक नाही, फक्त फायदे. खरेदी करा किंवा विक्री करा, ग्राहकांना भरघोस फायदे. इन्शुरन्स, पासिंग, पीयूसी, कमीत कमी कागदपत्रे आणि कमी डाऊन पेमेंट. आजच भेट द्या. आमचा पत्ता: साई मोटर्स, जुना बोरामणी नाका, दयानंद कॉलेज रोड, गो गॅस पंपासमोर, सोलापूर. संपर्क नव्याण्णव साठ सत्याहत्तर सत्तेचाळीस शहाऐंशी आणि चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याहत्तर त्रेसष्ट.
आणि ह्या संकटामध्ये शेतकरी, गावकरी पूर्णतः उद्ध्वस्त झालेला आहे. शेतकऱ्याची जी पिकं आहेत ती पूर्ण पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेलेली आहेत. जी काही उभी आहेत ती नासून गेलेली आहेत. अतोनात अशा प्रकारचं शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. कमीत कमी एक वर्ष तरी शेतकऱ्याला ह्यातनं उभारी मिळणार नाहीये. आणि अशा परिस्थितीमध्ये काय शेतकऱ्यांनी ज्या बँकांकडनं कर्ज घेतलेले आहे, काही बँका आहेत, काही वित्त कंपन्या आहेत, तर अशा ज्या बँका आहेत त्या शेतकऱ्यांना कर्ज वसुलीसाठी तगादा लावत आहेत. महाराष्ट्रामध्ये अगोदरच शेतकरी आत्महत्येचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढलेलं असताना त्यातच आणखीन हे माझ्यासोबत एक शेतकरी आहेत, सेंट्रल त्यांचं एस बी आय बँकेचं कर्ज आहे नान्नज शाखेचं, तर यांच्यावर तर यांना सुद्धा कर्ज व- वसुलीसाठी तगादा लावलेला होता. यांनी आत्महत्या करण्याचा निर्णय घेतला होता. परंतु आज आम्ही संभाजी ब्रिगेडच्या टीमने यांना आश्वासन दिलं, एक आधार दिला की तुम्ही घाबरू नका, तुमच्यासाठी आम्ही ह्या ठिकाणी भांडायला भांडतो, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देतो, विनंती करतो की शेतकरी अगोदरच संकटामध्ये आहे, या शेतकऱ्याला जीवनदान देण्याचं काम हे आपलं आहे. त्यासाठी आपण अध्यादेश काढावा, सर्व बँकांना, वित्त कंपन्यांना आदेश द्यावा की शेतकऱ्यांची जी कर्जवसुली चालू केलेली आहे ती त्वरित थांबवावी. कमीत कमी सहा महिने ते एक वर्ष तरी त्यांना हप्ते वसुलीसाठी जबरदस्ती करू नये आणि त्यांची जी कर्ज आहेत ती सुद्धा माफ करावी. अन्यथा जर कुठल्या शेतकऱ्याचा बळी गेला तर ह्यामध्ये मनुष्यवधाचा गुन्हा हा सरकारवर दाखल केला जाईल आणि संभाजी ब्रिगेडच्या वतीने मोठ्या स्वरूप तीव्र अशा स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा ह्या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी सोलापूर साहेब यांना दिलेला आहे.
शेतकऱ्याला कुठल्या वाटा नीट नाही त्या किंवा कुठलं अनुदान नाही. आणि आता ही जे सांगणार आहे, देणार आहे, ती ती तर का होणार आश ह्याच्यात नाहीच.
पण आता इथून मला कर्ज सध्या कधी भेटणार नाही आणि मला इथून लय जीवन जगणं माझं हे झालेलं आहे आणि मी आता काय करावं हे मला समजत नाही. आता मी ह्याच्या पुढे कधी उबदार येईल हे काय मला सांगता येणार नाही. का ह्याच्यातच अजून डुबणार आहे मी ह्या शेतीच्या ह्याच्यातच शेती करून. आणि कर्जमाफी तर नाही का आश्वासन आश्वासन देत राहिले कधीपासून की जसं न- सरकार हे निवडून आले तेव्हापासून नाही का आश्वासनच देत आहे, पण कधी अजून माफ म्हणून काय केलं नाही. असं शेतकऱ्याची न- कर्जमाफी व्हावी असं न- विनंती आहे.